नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भारतीय जनता पक्षाचे सरकार असलेल्या राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत बैठक पार पडली. पंतप्रधान मोदी यांच्याबरोबर या बैठकीसाठी पक्षाचे अध्यक्ष JP Nadda, गृहमंत्री अमित शाह आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचीही उपस्थिती होती. दरम्यान या बैठकीतील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शाह यांच्यात सर्व काही अलबेल असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये भाजपामध्ये मोठा भूकंप होणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. दिल्लीतील या बैठकीसाठी भाजपाचे सरकार असलेल्या राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आधीच बैठकीच्या दालनात हजर होते. त्यानंतर गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह बैठकीच्या दालनात आले तेव्हा सर्वांनी एकमेकांना नमस्कार केला. पण यामध्ये अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांनी नमस्कार तर सोडाच, एकमेकांकडे पाहिलं देखील नाही. असे असेल तरी योगी आदित्यनाथ यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना मात्र नमस्कार केल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. पुढे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीच्या दालनात प्रवेश झाला तेव्हा पंतप्रधानांनी सर्व उपस्थितांना नमस्कार केला, पण यावेळी योगी आदित्यनाथ वगळता सर्वांनी मोदींना नमस्कार केल्याचे दिसत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला देशभरातून फटका बसला. गेल्या वेळी 300हून अधिक जागा जिंकणारा भाजप यंदा 240 जागांवरच अडकला. तर दुसरीकडे बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्तर प्रदेशात भाजपाने गेल्यावेळी 80पैकी 62 जागा जिंकल्या होत्या. यंदा मात्र ते 36 जागांवर घसरले. त्यामुळे मोदी, शहा, योगी आदित्यनाथ यांच्या कामगिरीवर नाराज असल्याच्या चर्चा सतत सुरू असतात. अशातच आता निकालानंतर मोदी आणि शहा योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्री पदावरून हटवणार असल्याचे दावे अनेक जण करत आहेत. आता नुकताच व्हायरल झालेला व्हिडिओनंतर मोदी, शहा आणि आदित्यनाथ यांच्यातील नाते बिघडले असल्याचे दाव्यांनी पुन्हा जोर धरला. दुसरीकडे यंदा एकहाती बहुमत मिळवता न आल्याने पंतप्रधान मोदी यांना मित्रपक्षाची मर्जी राखून काम करावे लागणार आहे. एनडीएमध्ये भाजपनंतर तेलुगू देसम आणि संयुक्त जनता दल हे दोन मोठे पक्ष आहेत. त्यामुळे या दोन्ही पक्षांना योग्य मान मिळावा म्हणून मोदींना कसरत करावी लागत आहे. गेल्या आठवड्यात जाहीर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात आंध्र प्रदेश आणि बिहारसाठी मोठी तरतूद करण्यात आली आहे. यावरूनच दिसते की पंतप्रधान मोदींना आपले पद टिकवण्यासाठी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना सांभाळावे लागत आहे, असा आरोप विरोधक करत आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.